अरे बाळांनो, तुम्ही काय माझ्याच मागं लागले, खाऊन चक करता का काय? मला ठेवा थोडा तरी. अरे वा, खा खा खा, तुमचं पोट तरी भरू द्या, जाऊ द्या. खाली सांडलेलं खायला बिचारे छान, आणि हे डायरेक्ट त्याच्यामध्येच जाऊन. आबा तू बी गेला काय आता? काय राव तुम्ही, अरे वा, चान्सच लागला तुम्हाला तर भारी सापडलं खळं. फारच करा आता, तेवढं पार केल्याशिवाय उठू नका बघा. रोजदार लावले मी तुम्हाला. कंप्लीट करा फास्ट फास्ट, पळू नका प्लीज. या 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 या. नाही नाही, मी काही करणार नाही. थोडं काम कंप्लीट केल्याशिवाय जाय जायचं नाही. बोललं की पळायला तर. हां हां, त्याला शिवाय द्यायला बाई तू, आणि तू एकटाच खावा. वा रे वा, तू बी माणसासारखाच आहेस काय? त्याला म्हणले की लावलं पळून. किती म्हणायचं, पक्षामध्ये पण स्पर्धा असते बाबा. त्याला खाऊ देण्या झाले बिचार. जाय ना जाय ना, त्यांना थोडंच ठेवली मी. हां, तू त्यात जाय, तू त्या ताटामध्ये जाऊन खा आणि तू ह्याच्यामध्ये खा. चल, त्याच्यात छोटी छोटी अप्पो, सांडू नका सांडू नका, आले मारीन. खा गपचूप, सांडवल्यानं मात्र काय करणार बाबा तुमचं. खाऊ द्यायले व गप खा, वेस्ट केल्यावर मात्र मग काय खरं नाही तुम्हाला. हां बरोबर आहे ते, त्यांना आहे ना, तू आहे ना त्याला हाणून लावायलास बाप्प. अरे असं का करते बापरे, त्याला जवळच येऊ दे ना, गेलास गे रे बाप्पा. खाऊ दे ना बरं त्यांना, त्याला पण. हां, तुला काय तेवढं काय संपते काय? नाही संपत तुला, तेवढं नाही संपत राव, खाऊ दे. बघू बघू आता कसं करते ते बघ आता. आता छोटी चिवताई, चिवताई नाही ते, ते छोटी मा पक्षीला हाणून लावलं.
डेरिंगच आहे बाबा या काळू काळू महिन्याची. काळू दादा त्याला जवळ येऊ दे ना गेले, त्याला हाणून लावले, त्याला त्याला हाणून लावायले. आगा तुका त्याच्यामध्ये सुपामध्ये जाऊन खायलाच का बापू? अरे वा रे वा, आता किती म्हणायचं राव. हा दुसऱ्याचंच आहे हे, स्वतःचं तर नाही. ठेवणार मालक दुसराच, गपचूप खायचं आणि दुसऱ्याला पण खाऊ द्यायचं का नाही? कसं हाणून लावले बघा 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 बघा, मज्जाच आहे बाबा राव. अशी माणसं पण असतात. मलाच सगळं मलाच. तुझं काय नुकसान आहे बापू संपलं तरी? हां, ठेवणाऱ्याचं नुकसान आहे आणि त्याच्यात माझं नुकसान आहे. माझं काही नुकसान, तुला खावं पोट भरावं म्हणून खाऊ द्यायला दोघांचं पण भरायला पाहिजे. त्याचं जर असं करशील तर तुला पण हाणून लावीन मी. हां, कुठं गेलं बिचारं ते, कुठं गेलं कुठं गेलं? त्याला पण खाऊ वाटायला, पण कुठं गेलं ते? टिक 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 करून त्याला खाऊ देत नाही हे. याचं पोट किती मोठं आहे, एवढं डेअरिंग करायले बाप्पू. बस जसं काय हे काय माझ्या कोणी नातेवाईक आहे का म्हणते मी पूर्वजन्माचा, माझाच हक्क आहे म्हणते याच्यावर, माझाच. तू चल हट हो बाजूला. त्याला येऊ देत नाही, आपणच खायले आपणच खायले आपणच खायले. ते गेला बिचारा तिकडे. काय करते गरीब बिचारा, गरीब गरीब माणसाचं हेच आहे बघ. बघा पक्षात पण ते असते, काय म्हणतात त्याला, काहीतरी म्हण आहे का, डेरिंग डेरिंग झटकाय मीठ आणि गरीब खाय ग चाट्या म्हणतात ते हेच होय बघा. आता बघा ना किती डेरिंग करायले ते. काळू बाबा खाऊ दे ना गेले त्याला. आपण छोटू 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 बाप्पा, अरे बाप्पा मागत लागले. कल्ला आहे राव.
तुटून जाण्याला जाऊन काय खायला तिथं काय म्हणाले त्याला बिचाऱ्याला. अरे खाऊ दे रे थोडंसं. कबूतर जा जा जा, कबूतर जा जा जा, पहले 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 साजन, कबूतर जा जा जा, कबूतर जा जा. अरे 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 अरे, काय मज. ये बेटा तू इकडेच ये आता. इकडं काय नाही बघ, काय करशील आता. काय झालं आता तुला? कबूतरिया बोले कबूतर से, कबूतर से मुझे छेड़ न छत के ऊपर से, हाँ मुझे छेड़ न छत के ऊपर से. आया आ. मला येऊच देना गेले. किती डेंजर आहे, डेंजर राव. अप्पल पोटा काय म्हणतात ते. स्वतःच पावलाच पाहिजे, सर्व सर्व स्वतःलाच पाहिजे. हां, स्वतःलाच पाहिजे असं का बरं? कि किती वृत्ती त्याची बेकार म्हणायचं. मज्जा वाटायली मला तर.